नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत हरणगाव येथे महिलांसाठी शेती शाळेचे यशस्वी आयोजन. हरणगाव, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत हरणगाव येथे महिलांसाठी आयोजित शेती शाळेचा दुसरा वर्ग नुकताच उत्साहात पार पडला. या सत्रात महिला शेतकऱ्यांना एकात्मिक पीक व्यवस्थापन, जमिनीचे आरोग्य आणि भात शेतीतील आधुनिक तंत्राबाबत सखोल मार्गदर्शन मिळालं. या शेती शाळेची सुरुवात महिला शेतकऱ्यांच्या पायाभूत सर्वेक्षण आणि गटनिर्मितीने झाली, ज्यामुळे त्यांना एकत्रितपणे शिकता आलं. सत्राचा महत्त्वाचा भाग म्हणजे एकात्मिक पीक व्यवस्थापन आणि जमीन आरोग्य पत्रिका. जमिनीतील पोषक तत्वांची माहिती घेऊन त्यानुसार खत व्यवस्थापन कसं करावं यावर मार्गदर्शन मिळालं. यामुळे रासायनिक खतांचा अनावश्यक वापर टाळून उत्पादन खर्च कमी करता येईल. भात शेती करणाऱ्या महिलांसाठी भात रान बांधणी, पुनर्लागवड आणि रोप प्रक्रिया यावर विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. यासोबतच महिलांचा शेतीविषयक निर्णय प्रक्रियेतील आणि प्रत्यक्ष कामातील सहभाग यावरही चर्चा झाली, ज्यामुळे महिलांना शेतीशी संबंधित निर्णय घेण्यास प्रोत्साहन मिळालं. या शेती शाळेमुळे हरणगावामधील महिला शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करण्याची आणि आत्मनिर्भर होण्याची संधी मिळाली आहे. सदर शेती शाळासाठी माननीय उपविभागीय कृषी अधिकारी नाशिक वाघ साहेब, तालुका कृषी अधिकारी पेठ रहाडे साहेब, मंडळ कृषी अधिकारी पेठ शेलार साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. उपकृषी अधिकारी पठारे साहेब व सहाय्यक कृषी अधिकारी सुनील भुसारे, धनंजय गावंडे, दिलीप वाघेरे, योगीराज घागळे व हेमंत जाधव साहेब यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. या प्रसंगी महिला गट, ग्रामस्थ व सरपंच उपस्थित होते.
केली शिंदणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासणी.
धन्याने केली शिंदणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली शिंदणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली शिंदणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली जाळणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली जाळणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली पेरणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली पेरणी ग माझ्या जीवाला दासनी ग माझ्या जीवाला दासनी.
धन्याने केली लावणी ग माझ्या जीवाला दासनी ग, माझ्या जीवाला दासनी.
धन्यानी केली लावणी ग, माझ्या जीवाला दासनी ग, माझ्या जीवाला दासनी.
धन्यानी केली सावंगणी ग, माझ्या जीवाला दासनी ग, माझ्या जीवाला दासनी.
धन्यानी केली सावनी ग, माझ्या जीवाला दासनी ग, माझ्या जीवाला दासनी.
सांगा आता प्रत्येकाने, चला.
गटाचे नाव लक्ष्मी सतरा आणि गादी वाफ्यावरती गादी वाफ्यावरील रोप चांगले रोप काढण्यासाठी सोपे जाते.
पुढे दुसरा सांगा.
कविता सांग.
गटाचे नाव आहे लक्ष्मी सतरा आणि आम्ही रोपाचं व- रोप कसं तयार क- कर- करावं अशी आम्ही तीन वर्गीकरण केलं आहे. त्यात पहिला आहे गादी वाफा आणि आणि दुसरी आहे चार सूत्री, तिसरा आहे आदर.
भाताची दोन प्रकारची लागवड आहे, एक साधी लागवड आणि एक दोरीवरची लागवड.
पुढचं आता कोण सांगतंय? हां.
आणि त्याच्यामध्ये नाही का साधी लागवड याच्यामध्ये असा फरक आहे की साधी लागवडीमध्ये तीन हजार रोपं लागतात आणि दोरीवरच्या लागवडीमध्ये पंचवीसशे रोपं लागतात.
बरोबर.
गटाचे नाव इंद्रायणी. आमचा विषय होता बियाणे निवड. बियाणे घेताना पावती घेणे, बियाण्याची मुदत पाहणे, म्हणजे बियाणे घेताना त्याच्यावरती पावती, त्या पावतीवर मुदत पाहिजे, म्हणजे एक्सपायरी डेट, म्हणजे कधीपर्यंत पेरणी करायची किंवा कसं ते.
दुसरं दुसरं सांगा.
बियाण्याची मुदत पाहणे.
मुदत पाहणे. हा. नंतर तुम्ही ताई सांगा.
सरवलेले पनेरी आणि हे चांगलं रोप आहे.
आमच्या आमचा विषय असा आहे की पाण्या पाण्याची पातळी रोप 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 लावताना पाण्याची पातळी किती पाहिजे ते. ही पहिली पद्धत आहे, तिच्यामध्ये पाणी कमी आहे तर त्यामुळे इकडची जी त्यामुळे ते रोप वाढलेलं आहे. बघा इथे शेतातील रोपांची लागवड केल्यानंतर रोप कसं राहतं, ठेंगूवर काटक मुळांची चांगली वाढ होते, म्हणजे याच्यामध्ये मुळांची चांगली वाढ होते आणि पाणी जास्त असल्यामुळे मुळांची चांगली वाढ होत नाही आणि रोप छोटं असतं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.